तर इथं शनिवारी होती संकष्टी आणि रविवार होता अर्चनाचा उपवास. तर शनिवारी संकष्टीमुळे खिचडी खाल्लेली आणि रविवारी म्हटलं थोडंसं वरीचं तांदूळ, शाबू आणि शेंगदाण्यात ना तर ते भिजायला घालून मस्तपैकी आंबोळी बनवायची. तर म्हटलं एक 8-9 वाजता भिजायला घातलं असेल आणि चांगलं 2-3 तास भिजू द्यायचं म्हटलं आणि त्याच्यानंतर बारीक करायचं मिक्सरला. पण लाईटच 11 वाजता गेली. 11 वाजता बारीक करायला जाईल आणि लाईट गेली. तर लाईट गेल्यानंतर मग काय आली संध्याकाळी 5-6 वाजताच लाईट आली. दिवसभर लाईट गेलेली, त्यामुळं काय ते बनवणं झालंच नाही. तर मस्तपैकी वरीचा भात वगैरे परत केला आणि खाऊन वगैरे घेतला तिनं. तर मी इथं शेंगदाणे, शाबू आणि वरीचं तांदूळ आहे ना तर ते ताकामध्ये भिजायला घातलेलं आणि मिक्सरला जेव्हा बारीक करायचं होतं तर त्याच्यामध्ये ते सगळं भिजवलेलं घातलेलं आणि त्याच्यामध्ये मिरची, जिरं, आलं हे सगळं घालून आहे ना मिक्सरला चांगलं बारीक करून घेतलेलं. बारीक करून झाल्यानंतर एक बटाटा वगैरे त्याच्यामध्ये घातला आणि मस्तपैकी असे आंबोळीच्या तव्यावरती छोटे छोटे अशा आंबोळ्या बनवल्या. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.